नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट हाती येते ग्रामसेवक पदांची. तर विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्यामध्ये सत्यजित तांबे यांनी या प्रश्नोत्तरामध्ये ग्रामविकास मंत्र्यांपुढे एक प्रश्न सादर केलेला आहे, ज्या अपुऱ्या असणाऱ्या महाराष्ट्रातील ग्रामसेवक पदांच्या आणि या समस्येवरच आधारित बरीचशी माहिती आपल्याला इथं निष्पन्न केली गेलेली आहे. आणि उत्तरादाखल आपल्याला जयकुमार गोरे यांनी दिलेलं उत्तर इथं दिसतंय की साधारणतः ग्रामविकास विभागांतर्गत जिल्हा परिषद व पंचायत समिती कर्मचारी यांचा सुधारित आकृतिबंध तयार करण्याची कारवाई सुरू आहे. त्यानुसार विस्तार अधिकारी पंचायत या पदाचा आकृतिबंध सुधारित करण्यात येत आहे. म्हणजे नक्कीच आपल्याला एक अपडेट हाती येते की या आकृतिबंधावरून एक मोठी पदभरती जी ग्रामसेवक पदांची जाहीर होताना दिसते आणि काही काळामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होताना आपल्याला दिसेल. माहिती आवडली असेल तर लाईक जरूर करायचंय, चॅनलला नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका.